हजार म्हणजे सतरा हजार लोकांना शासनाच्या तिजोरीतून जी काही मदत आहे, खारीचा वाटा का होत नाही, वेगवेगळे आहे. पंतप्रधान घरकुल योजना वेगळी आहे, शबरी घरकुल योजना वेगळी आहे, आपण जे पाहतो रमाईच्या नावाने जे घरकुल आहे ते वेगळे आहेत. आणि त्यांना लागणारी पाच ब्रास रेतीचे कालच मी सतराशे लोकांनी अठराशे लोकांनी अर्ज केला होता, त्यापैकी काही औपचारिक मी त्यांना रेतीचे परमिट दिले फ्री. आता ते घर बांधणार तर घरसाठी तुमच्याकडे काही मोठी नदी नाहीये, तुम्हाला एक तर खेळणं आहे नाही तर पूर्ण आहे किंवा एखादा मोठा नाला असेल त्याला जोडणारा रेतीचा परिणाम. परंतु रेतीशिवाय आपण कागदावरची घोषणा केली तर त्याची अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गरीब माणसाचे घरकुलाचे स्वप्न पुरे होत नाही. हे जे करताना शेवटी मी घराचा यासाठी बोलू लागलो का पाच ब्रास बी रेती आणायची असेल तर त्याला ट्रॅक्टर लागल, पाच ट्रिपा मागल्या तर त्याला दहा दहा बी म्हणजे पन्नास लिटर डिझेल लागल, आणि ते डिझेल रामदासच्या पेट्रोल पंपावरून घेतला तरच त्या घरकुलचा काहीतरी फायदा झाला. ड ड वर्गाची जी काही आपली जुनी यादी आहे ती ड वर्ग आता फायनल होऊ लागला. ड वर्गामधून मी गोरगरीब विटा मातीच्या घरामध्ये पत्राच्या कुडाच्या घरामध्ये राहणारे जे आमचे बांधव आहेत त्यांनाही चांगला घर बनावं यासाठी आम्ही आता काही बँकेकडून प्रयत्न करू लागलो. सबसिडी अडीच लाख असेल, एक लाख पाच पंच्याहत्तर हजार असेल, वेगवेगळ्या सबसिडी आहेत. या सबसिडीला जोडून त्याला लोन देता येईल का, काही त्याचे पैसे काही लोनचे पैसे सबसिडी, आणि हे जोडून एक डी पी आर तयार करायचं आहे. त्या ठिकाणी कॉलन्या झालेल्या आहे, गावठाण आणि गायरान हे आता डायरेक्ट देता येत नाही, तर महाराष्ट्र सरकारने यामध्ये निर्णय घेतला का आपण तो द्यावा ग्रामपंचायतला आणि ग्रामपंचायतने त्याला रेग्युलाइज करण्यासाठी नाम मात्र भाड्याने का होत नाही, ती जागा जितकी असेल तितकी जागा जो अतिक्रमण धारक आहे त्याला भाड्याने द्यावं, म्हणजे तेही अधिकृत होतो. आणि विशेषतः ज्यावेळेस बाकीचा पुढचा निर्णय होईल त्यावेळेस होईल, पण आज आपण अशा सहज पद्धतीने ते करू शकतो. आज आपण पावसामध्ये लोक पेरणीची घाई करू लागले, माझी विनंती राहील का.